तो तो ताए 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 ला ला मी शहरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय माझं नाव छाया श्री कृष्ण मुंडे मी मम्मी मी गुन्हा दाखल केला की माझ्या मुलाला सगळ्या मोठ्या गोल गोलडा घालून त्याला लाखा बुक्यानी काट्यानी बेटनी उडू उडू मारले कि सधरू मारलंय उपटू उकटू मारले मारा मारा मारायला पैत्यान हाना मनायत धरा मनायला गेल त्या व्हिडिओमध्ये सगळे मोठे सर मग त्याला मारलं म्हणून त्यानं त्या शिवराज दुप्प्याला उचललं आणि मारलं एवढा गुन्हा केला त्यानं मान्य मी म्हणते त्याला हा नाही हुड आहे नादा नाही आणि त्या व्हिडीओमध्ये सगळे मोठे मासे त्याला मारायलेले आणि हे चुकलं की त्यानं पोलीस केस केली नाही डायरेक्ट त्या पोराला उचललं आणि माळावर नेऊन मारलं ते व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये सोहातारखे आणि त्या मध्ये अजून सगळं हे सगळे छोटे येतं अजून तुम्ही बघा ना हो ना हो तुम्हाला ते मित्र आहेत ना त्या व्हिडीओ मध्ये सगळे छोटेच आहेत ना मोठं कुणी आहे का मध्ये नाही मग ह्याला जे मारणारे आहेत सकाळून भांडण झालेली सगळे मोठे माणसं आहेत मग समाधानावर गुन्हा दाखल केलाय ना मी भी ती केस केली तेवढे त्या मध्ये आहेत समाधानला मारायले तेवढे मला पोलीस स्टेशनला पाहिजे आणि ज्याच्यावर त्याचा गुन्हा झालाय का तेवढे त्याच्यावर बी गुन्हा पाहिजे आणि त्याला तीच केस झाली पाहिजे आणि त्याला अटक झाला पाहिजे बिबट्या टू म्हणाले बिबट्या काय म्हणायला संत देशमुखचं काढायलेत पार्ट टू म्हणायलेत जातीभेद म्हणाले ह्याच्यामध्ये जातीभेद कशाचा आहे ह्याच्यामध्ये आहेत मराठीचे माहितं पोरं माहित का जातीभेद होतच नाही मग आणि त्यात नाव आहे तेवढे शिवराज बिबटे दिवटे तर मी नाही पुणे आरोपी त्याच्यामुळे तेवढं भांडण झाले सुभाष साबळे परमेश्वर साबळे महेश साबळे ज्ञानेश्वर साबळे आणि जे का तेवढे मला तेवढ्यावर लॅक्रेला केस झाली पाहिजे या केस होईल का जे गुन्हा होईल का त्यांच्यावर तेच गुन्हा झाला पाहिजे बस माझी एवढीच वागली माझ्या लेकरला नाही मिळाला पाहिजे बस झालं मी तरी पेट्रोल घेईल फुकून घेईल पोलीस स्टेशनला गुन्हा नाही केला पेट्रोल ओतून घेईल आणि इथंच देऊ दे इथंच